महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री, विकासाचा चेहरा म्हणून ओळखले जाणारे नामदार आदरणीय श्री अजितदादा पवार यांचे विमान अपघातात अकाली निधन झाल्याची बातमी येताच संपूर्ण राज्यावर शोककळा पसरली आहे. त्यांच्या अचानक जाण्याने केवळ राजकीय वर्तुळच नव्हे, तर सामान्य जनतेच्या मनातही तीव्र दुःखाची भावना निर्माण झाली आहे. या दुःखद घटनेच्या पार्श्वभूमीवर अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यातील पिंगेवाडी ग्रामपंचायतीच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. ग्रामसेवक श्री दिलीप मिसाळ, सरपंच सौ. फरीदा चांदशेख, ग्रामपंचायत कर्मचारी, सर्वपक्षीय पदाधिकारी तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी एकत्र येत अजितदादांच्या कार्याचा, संघर्षाचा आणि विकासनिष्ठ नेतृत्वाचा गौरव केला. अजितदादा पवार हे स्पष्टवक्तेपणा, निर्णयक्षमता आणि विकासाभिमुख राजकारणासाठी ओळखले जात होते. ग्रामीण भागापासून ते राज्याच्या धोरणांपर्यंत त्यांचा प्रभाव ठळक होता. त्यांच्या निधनाने महाराष्ट्राच्या राजकारणात निर्माण झालेली पोकळी सहज भरून न निघणारी असल्याची भावना सर्व स्तरांतून व्यक्त होत आहे. आज पिंगेवाडीतून व्यक्त झालेली श्रद्धांजली ही केवळ औपचारिक नव्हती, तर एका प्रभावी नेतृत्वाला दिलेला कृतज्ञतेचा सलाम होता. अजितदादांच्या जाण्याने राज्याचे राजकारण हादरले असले तरी त्यांचा विकासाचा वारसा कायम स्मरणात राहील, अशी भावना ग्रामस्थांनी व्यक्त केली. AaryaVrat News Marathi करिता प्रतिनिधी सुनील मुंढे, शेवगाव.
महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री, सर्व महाराष्ट्राच्या कामासाठी तत्पर असलेले आदरणीय अजितदादा पवार यांचं विमान अपघातात नुकतंच निधन झालं. अत्यंत वेदनादायक घटना आहे आणि हळहळ आणि जीवाला चटका लावणारी घटना आहे. संपूर्ण महाराष्ट्र आज शोकसागरात कोसळला आहे. तर आज पिंगेवाडी ग्रामपंचायत अधिकारी, कर्मचारी आणि सर्व ग्रामस्थाच्या वतीने आज आपण आदरणीय दादांना आज भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करत आहोत. ईश्वर त्यांच्या आत्म्याला सुख शांती देवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.